वंजारी समाजास अनुसूचित जमाती प्रवर्गाचं आरक्षण मंजूर करून हैदराबाद, कर्नाटक त्याचबरोबर बीड गॅझेट लागू करण्यासाठी वंजारी समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावं अशा विविध मागण्यांसाठी शेवगाव तालुक्याच्या थाटे वाडगाव या ठिकाणी गेल्या आठ दिवसांपासून परमेश्वर केदार, अभिजित गीते, युवराज जवरे यांनी एक ऑक्टोबरपासून उपोषण सुरू केलं आहे. जय भगवान महासंघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब सानप, अरुण मुंढे, राजेंद्र दौंड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन राज्यव्यापी करण्यासाठी समाज बांधव थाटे वाडगाव या ठिकाणच्या चैतन्य कानिफनाथ मंदिरामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं. येत्या दहा तारखेला महिला जलसमाधी आंदोलन करणार असून बारा तारखेला रविवारी महाराष्ट्रातील सकल वंजारी समाज चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा सर्वानुमते देण्यात आला आहे. प्रांताधिकारी प्रसाद मते, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे आंदोलनकर्त्यांनी भेट घेतली.
तरीने सरकारच्या प्रतिनिधीपर्यंत ह्या गोष्टी कळवण्याचा प्रयत्न केला. मी माननीय पालकमंत्र्यांना निरोप देण्याचा हा प्रयत्न केला. पंकजाताई मुंडे असतील, धनुभाऊ असतील, सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या नेत्यांना आम्ही प्रयत्न केलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यापर्यंत जिल्हा अध्यक्षांनी हा विषय नेला असं आम्हाला कानावर आलंय, पण कोणताही ठोस निर्णय आतापर्यंत झाला नाही. पण आता समाजाच्या भावना उद्रेक झालेला आहे आणि आम्हाला प्रतिनिधी जे आम्ही इथं आहेत, आमच्या परस्पर सगळ्या समाजाने निर्णय घेतलाय की इथलच्या महिलांनी ज्याला आंदोलन जलसमाधी घेण्याचं आंदोलन नियोजन केलंय, म्हणजे महिला सुद्धा अग्रेसर आहेत. आणि त्यानंतर चक्काजामचं आंदोलन करायचंच ही भूमिका समाज बांधवांनी हातात घेतली आणि त्या भूमिकेशी आम्ही सगळे ठाम आहेत. तरी मी प्रशासनाला विनंती करीन, माननीय देवेंद्र भाऊ यांना विनंती करीन, हा वंजारी समाज कायम भारतीय जनता पार्टी पाठीमागे उभा राहिला आणि ह्या वंजारी समाजाने आठ दिवस झाले कोणी आवाज ऐकत नसेल तर दुर्दैव आहे, याचा विचार भविष्यात समाज करील. म्हणून आपण विनंती आहे की आपण निश्चित तिकडे लक्ष दिलं पाहिजे. देवाभाऊ असतील, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, यांनी याच्याकडे लक्ष देऊन निर्णय घ्यावा ही आमची मागणी.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.